वरोरा येथील नामांकित एका कनिष्ठ महाविद्यालयात दोन शिक्षकांनी 17 वर्षीय विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याची घटना समोर आली आहे. पीडित विद्यार्थिनी BA प्रथम वर्षात शिक्षण घेत आहे. प्रमोद बेलेकर आणि धनंजय पारखे अशी आरोपी शिक्षकांची नावे आहेत. आपल्या वाढदिवसाचे निमित्त करून या विद्यार्थिनीला शिक्षकांनी आपल्या रूमवर बोलावले. वाढदिवसाचे गिफ्ट म्हणून या आरोपी शिक्षकांनी तिच्याकडे मिठीची मागणी केली. तिने घाबरून पळ काढण्याचा प्रयत्न करताच बळजबरी करण्यात आली. पळून आलेल्या पीडित मुलीने पालकांना याची माहिती दिल्यावर वरोरा पोलिसांनी पोस्को आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल केला. घटनेची माहिती आणि गुन्हा दाखल होताच आरोपी दोन्ही शिक्षकाला पोलिसांनी अटक केली. वरोरा शहरातील विविध सामाजिक संघटना आणि राजकीय पक्ष या घटनेनंतर आक्रमक झाले. त्यांनी शिक्षकांच्या निलंबनाची मागणी केली. मनसे, भाजप, बजरंग दल या पक्ष संघटनांनी घटनेविरोधात आंदोलन करून आरोपी शिक्षकांविरोधात कठोर कारवाईची मागणी केली.
तेथील दोन प्राध्यापकांनी एका 17 वर्षाच्या मुलीवर गैरवर्तवणूक केली आणि त्या त्या संबंधाने आज सकल हिंदू समाजातर्फे बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, भारतीय जनता पार्टी आणि सर्व पक्षीय लोकांनी आज इथे जमून मुख्याध्यापक आणि शाळेच्या मॅनेजमेंटला त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी केली. आज तरी त्यांच्यावर निलंबन केल्या गेलं असं मॅनेजमेंटनी आम्हाला लेटर दाखवण्यात आलं आहे. नराधमांना कठोर कारवाई पोलिसांनी करावी अशी मी त्यांना विनंती.